नाश्त्याला जर काय करावं सुचत नसेल ना तर आलू पराठा सगळ्यात बेस्ट आहे, सगळ्यांना खूप आवडतो, बनवायलाही सोपा आहे आणि तुम्ही हा आलू पराठा वेगवेगळ्या पद्धतीचा आणि वेगवेगळ्या चवीचा सुद्धा बनवू शकता आणि खाल्ल्यानंतर पोटसुद्धा मस्त भरतं. तर मी सुद्धा आज इथे आलू पराठा बनवणार आहे. मलाही आज नाश्त्याला काय करावं ते सुचत नव्हतं, म्हणजे नाश्त्याला बनवण्यासाठी घरात काहीच नव्हतं, फक्त बटाटे होते. तर पाच सहा बटाटे ते मी उकडून घेतले, उकडल्यानंतर सालं काढून तो स्मॅश करून घेतला. आता त्यामध्ये आपले बेसिक पदार्थ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार घातलेले लाल तिखट, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चाट मसाला, जिरेपूड, चवीनुसार साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. माझ्या घरात आलू पराठा खूप आवडतो. माझ्या आलू पराठ्यामध्ये तुम्ही पनीर घातलेला असेल तरी चालतो आणि जास्तीत जास्त आलू पराठा माझ्या घरामध्ये हिरव्या मिरचीचा खूप खाल्ला जातो. म्हणजे हिरवी मिरचीचा ठेचा घालून केलेला आलू आलू पराठा सगळ्यांना खूप आवडतं. पण आज हिरवी मिरची किंवा आलं लसूणसुद्धा नव्हतं, तर मी अगदी साधारण लाल तिखट घालून हा आलू पराठा बनवणार आहे. आणि त्यातसुद्धा मी दोन वेगवेगळ्या चवीचा हा आलू पराठा बनवणार आहे. एक आपला नॉर्मल साधा आपण लाल तिखट वगैरे घालून घेतलेला आहे तो तसा मी बनवणार आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी आलू भुजिया मिक्स करून करणार आहे. म्हणजे आपली आलू भुजिया जी असते ना ती आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्याचा हा आलू पराठा बनवणार आहे. तर यामध्ये आलू भुजिया मी घालून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि पीठ आपण नेहमीसारखं मळून घेतो ना पराठ्यांसाठी, तसंच मी पीठ इथे मळून घेतलेलं आहे आणि त्याची एक लाटी बनवून त्यामध्ये हे आलू भुजियाचं जे स्टफिंग आहे ते भरून घेतलेलं आहे. आणि आपण नेहमी पराठा लाटून घेतो हलक्या हलक्या हाताने, तसंच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. फार पातळ बनवायचा नाही किंवा फार जाडही बनवायचा नाही. आणि त्यानंतर तव्यावरती मस्त तो दोन्हीही बाजूनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजताना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावून घेऊ शकता, अगदी छान चवीला लागतो. आणि हा पराठा दह्यासोबत खायला किंवा आपण आता यामध्ये आलू भुजिया घातली आहे तर हा आलू भुजिया घातलेला पराठा चहाबरोबर खायला खूप सुंदर लागतो. तर मी इथे पराठे बनवतच होते, सगळ्यांना खूप भूक लागली होती. तर जसे जसे पराठे होईल तसं तसं मी मुलींना आणि ह्यांना खायला देत होते आणि त्यांना हे आलू भुजियाचे केलेले पराठे खूप आवडले. म्हणजे नेहमीप्रमाणे पराठे बनवतो ते तर त्यांना आवडतातच खूप, पण आज जरा थोडेसे आपण वेगळे बनवलेले आहेत, म्हणजे आलू भुजिया घालून यामध्ये मी केलेला आहे. तर त्यांना हा आलू भुजिया घातलेला आलू पराठा खूप आवडला, खूप छान टेस्ट लागते. तर जसे जसे पराठे मी हे बनतील तसे त्यांना गरम गरम खायला दिले, त्यावरती मस्त असं बटर लावून घेतलं आणि हा पराठा लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो चवीला अजून छान लागतो. तर हाही आपला आलू पराठा इथे मस्त तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सगळे आलू पराठा मी ते तयार करून घेतलेले आहे आणि सगळ्यांचा नाश्ता तर करून झालाच होता, फक्त माझाच नाश्ता बाकी होता म्हणून मी इथे दोन आलू पराठे तयार करून घेतले मस्त गरम गरम. आणि त्याबरोबर खाण्यासाठी घेतलेलं आहे दही आणि लोणचं. कुठलाही पराठा असेल ना तर त्याबरोबर दही लोणचं हवंच, कारण आलू पराठ्याची मजा त्याशिवाय येत नाही. आणि तुमच्याही लक्षात आलंच असेल की हा आलू पराठा अगदी मस्त झालेला आहे, कारण अगदी मस्त भाजले गेलेले आहेत आणि दिसायलाही छान दिसत.
तर असे झटपट आणि एकदम टेस्टी बनणारे आलू पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि यामध्ये तुम्ही तुम्हाला जे पदार्थ आवडतील ते तुम्ही घालून घेऊ शकता. आलू भुजिया, चीज, पनीर, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालून मस्त आलू पराठा बनवू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमचे मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.